विजयराव औटी उद्धव ठाकरेंनी तीनदा आमदार केलं, लाल दिवा दिला, तरी पक्षनिष्ठा का सोडली? आजोबा, वडील, नातू हवेत चालतात ही टीका विजयराव औटी यांनीच विखेंवर केली. मग अचानक पलटी कशी मारली? रामदास भोसलेंमुळे सेनापती बापट पतसंस्था अडचणीत अन भाजपची हिस्ट्री हेच सांगते, जो अडकला त्यालाच भाजपसोबत जावं लागतं. इथेही तेच घडलं. विजयराव औटींसोबत विखेंना पाठिंबा देणाऱ्या पाच पैकी तीन शिवसैनिक निलेश लंकेंसोबत. निलेश लंकेंवरती स्तुती सुमने, विखे घराण्यावर टीका करणारे विजयराव औटी यांनी त्या एका रात्रीत निर्णय का फिरवला? नेमकं घडलंय का? माजी आमदार विजयराव औटी यांना शिवसेनेनं तीन वेळा तिकीट दिलं. तिन्ही वेळा विजयराव औटी हे पारनेर नगर विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले. उद्धव ठाकरे यांनी त्यांना विधानसभेचं उपाध्यक्ष केलं, सत्ता दिली, लाल दिवा दिला. निलेश लंकेंकडून त्यांचा दोन हजार एकोणवीसला पराभव झाला. त्यानंतर चार वर्ष ते शांत होते. पारनेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत त्यांनी निलेश लंकेंसोबत जोडून घेतलं. मार्केट कमिटी निवडून त्याच्यावर महाविकास आघाडीचा झेंडा लावला. त्यानंतर पारनेर नगर पंचायतमध्ये माजी आमदार विजयराव औटी यांच्याकडे संख्याबळ नसतानाही निलेश लंके यांनी शिवसेनेला उपनगराध्यक्षपद बहाल केलं. हे सर्व असताना सुद्धा आयुष्यात विखेंबरोबर कधी युती किंवा हात मिळवणार नाही असं सुद्धा विजयराव औटी यांनी विखेंवरती प्रखर टीका करताना म्हटलं होतं. विखेंवरती आयुष्यभर त्यांनी टीका केली. त्यांनी शिष्य निलेश लंके यांनाच मदत करण्याची त्यांची इच्छा होती, पण एका कारणामुळे त्यांचे हात दगडाखाली गेले अशी देखील आता चर्चा सुरू झाली. आणि त्यातील प्रमुख कारण म्हणजे त्यांनी स्थापन केलेली सेनापती बापट मल्टीस्टेट पतसंस्था. या संस्थेत कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाला. संस्थेचे चेअरमन रामदास भोसले यांनी संस्थेच्या ठेवी मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केला. सहकारामध्ये पतसंस्था ही आर्थिक नाडी असते, पण भोसले यांनी संस्थेच्या पैशातून इतर पैसे गुंतवले आणि यामुळे ही संस्था अडचणीत आली असा देखील आता आरोप होतो. निलेश लंके यांनाच विजयराव औटी यांना मदत करायची होती, परंतु याच गैरव्यवहारामुळे ती मदत त्यांना करता आली नाही. त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांची मीटिंग बोलावली. सर्वच कार्यकर्त्यांनी एकमुखी आपण आपल्यातला वाद विसरून निलेश लंके यांना मदत करूयात असं म्हटलं. विजयराव औटी यांनी कार्यकर्त्यांचा रोष ओळखला आणि औटींनी त्या दिवशी आपला निर्णय जाहीरच केला नाही. त्या दिवशी काही वेळ राधाकृष्ण विखे पाटील यांनी पारनेर तालुका राखीवसाठी ठेवला होता आणि त्याच दिवशी सूत्र फिरले अशाही बातम्या आता समोर येत आहेत. कार्यकर्त्यांच्या रोषामुळे विजयराव औटी यांनी आपण पुढील दोन दिवसात आपला निर्णय जाहीर करतो असं सांगितलं. हा निर्णय जाहीर करताना त्यांनी सांगितलं की कार्यकर्त्यांची मीटिंग घेतली, आम्ही पाच जणांनी बसून हा निर्णय जाहीर केलेला. या पाच जणांपैकी तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे, महिला आघाडी प्रमुख प्रियंका खिलारी, युवा सेना प्रमुख अनिल शेटे यांनी दुसऱ्या दिवशी जिल्हा प्रमुख गाडे सरांसोबत पत्रकार परिषद घेत औटी यांच्या विरोधात पत्रकार परिषद घेतली. सेनापती जरी कोणाकडे गेला असला तरी सैन्य हे निलेश लंकेंसोबत आहेत अशा प्रतिक्रिया त्यांनी दिल्या होत्या. तर विजयराव औटी यांनी खरंच मनापासून ठरवलं असतं तर सैनिकांना सुद्धा ते सोबत घेऊन गेले असते.
औटींची जाण्याची अजिबात इच्छा नसती विजयराव औटी यांची जाण्याची अजिबात इच्छा नव्हती, पण संकट माणसाला मार्ग चुकीचा दाखवतो हा आतापर्यंतचा इतिहास राहिलेला आहे, अशा प्रतिक्रिया या शिवसैनिकांनी व्यक्त केल्यात. आता पाहणं हे गरजेचं आहे की पारनेरमधील शिवसैनिक नेमकं कुणासोबत आहेत आणि या सगळ्या कटकारस्थानामागे नेमकं कोण आहे. परंतु चर्चा अशी सुरू आहे की विखेंनी विजयराव औटी यांना त्यांचे दगडाखाली गेलेले हात पाहूनच वळवलं, अशाही चर्चा आहेत. मात्र विजयराव औटी यांचा पाठिंबा तसा निलेश लंके यांनाच होता. आता या सगळ्या चर्चा जरी असल्या तरी याबाबत जनता म्हणून तुम्हाला काय वाटतंय कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.